नमस्कार, मी Rahasya Khoj चॅनलमधून आपलं स्वागत करतो. मॅडम, आपण इथं उपोषणासाठी कशाला अ, कोणत्या मुद्द्यावर बसलेले?
राजकीय द्वेषातून अण्णांचा जो द्वेष केला जातोय आणि समाजामध्ये अण्णांच्या विरोधात जो द्वेष पसरविला जातोय, तर जे अण्णांची बदनामी करणाऱ्यांविरुद्ध उपोषण करणार आहे मी.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, वाल्मिक कराड यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा अ, म्हणजे मास्टर माइंड म्हणून अ, सगळीकडे चर्चा आहे व इथं मोर मोर्चामध्ये सुद्धा अनेक आमदारांनी ह्यांनी अ, त्याचा उल्लेख केलेला आहे.
हम्म.
त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
अण्णाला हे सगळेजण या प्रकरणामध्ये खेचू पाहत आहेत. आम अण्णांची नाहक बदनामी करण्यात येत आहे, तर अण्णांची ही नाहक बदनामी थांबवावे, नको त्या प्रकरणामध्ये अण्णाला खेचू नये, अशी त्यांची अशी त्यांना मी मागणी करते.
आणि हे तर सिद्धच होईल, ते त्यांचं काय ह्याच्यात उ- उद्देश आहे का नाही, तर सी बी आय चौकशी, अनेक चौकशी व्हायला लागली.
हम्म.
आणि जो आज जो मसाजोग इथं मर्डर झालेलं आहे त्यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
हम्म. मसाजोगचं जे मर्डर झालंय संतोष देशमुख संतोष दादा देशमुख यांचं, त्यांच्या मारेकऱ्यावर तर कठोर कठोर कारवाई व्हावी ह्याच मी मतांची आहे.
व्हायलाच पाहिजे.
पण जर तुम्ही ह्या सगळ्या प्रकरणामध्ये अण्णाला ओढू पाहत असाल, अण्णांवर विदाऊट पुराव्यासहित तुम्ही जर चिखलफेक करत असाल, तर मी ह्या सगळ्यांच्या निषेध निषेधार्थात आहे.
आणि जो करुणा धनंजय मुंडे जो त्यांच्या पत्नी म्हणून ते अनेक चॅनलमध्ये हे झालेलं आहे, त्यांनी जो आरोप केलेला त्याच्यात तुम्हाला काय म्हणणं आहे?
हम्म. करोना हं.
त्यांनी डायरेक्ट साहेबाचं म्हणजे अण्णाचं नाव घेतलेलं आहे.
अच्छा,
म्हणजे हे भारतामध्ये संविधानावर जग चालतंय, असे प्रति आरोप आरोप करायला ज्याच्याकडे पुरावे नाहीत त्याला जमतंय का? असं कठोर कारवाईचे ह्याच्यात सेक्शन होईल का?
माझी प्रमुख मागणी तीच आहे की तुमच्याकडे कोणताही पुरावा नाही, जगात कोणीही उठून अण्णाचं नाव घेईल ना. तुम्ही हा द्वेष पसरवण्याचा प्रयत्न करत आहात, तुमच्याजवळ पुरावा आहे का? पुरावा असल्याशिवाय तुम्ही कसं काय बोलता?
बरं, माझं दुसरं म्हणणं आहे की अण्णांनी फरार न होता अगर त्यांचं काहीच नाही तर त्यांनी सलेंडर व्हायला पाहिजे. त्यांच्या मागं बी जनसमूह आहे.
सीबीआय चौकशीमध्ये हे सगळ्या गोष्टी समोर येणारच आहेत आणि ही चौकशी ज्यावेळेस समोर येईल त्यावेळेस ह्या गोष्टी येणारच आहेत, त्याच्यावर मी काय टिप्पणी करू?
म्हणजे तुम्ही सामाजिक कार्य करतायत का अण्णाशी?
मी एक सामाजिक कार्य मी एक सामाजिक कार्यकर्ती आहे आणि अण्णाची भगिनी पण आहे. ह्या दोन गोष्टी आहेत समान प्रमाणामध्ये.
बरं, आपण Rahasya Khoj चॅनलमध्ये माझं एक अजून प्रजळ मत आहे की ह्या चौकशी ही चांगल्या रीतीने व्हायला पाहिजे. पश म्हणजे ह्याच्यात काही जातीचा व ह्याच्यात हे मर्डर म्हणजे जो रावण आणि रामामध्ये युद्ध झालं त्या पद्धतीने ह्याच्यात हे झालं पाहिजे.
हम्म. हे बघा, ह्या प्रकरणाची चौकशी व्हायला पाहिजे. मी पहिलं तुम्हाला आधीही म्हणले की संतोष दादा देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्यांच्या जे कोणी मारलं आहे त्यांच्या मी निषेधार्थच आहे. त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी हे ह्याच मताची मी आहे. तर त्याच्यामुळं अण्णांवर फक्त चिखलफेक करू नये हा माझा उद्देश आहे. ह्या मागचा.
ह्यांचं म्हणणं आहे की जो आहे की कारवाई झाली पाहिजे व न्याय भेटला पाहिजे. ज्यांना ज्यांनी मारले त्यांना न्याय, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि कुणाचंही नाव विनाकारण बिगर पुराव्याचे घेऊ नये.
त्यांच्यावर कारवाई, मी वारंवार तेच सांगते की हम्म
आपण कोणत्या पक्षाचे आहेत मॅडम?
मी प- मी सामाजिक कार्यकर्ते आहे, तिथं लिहिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. मी कोणत्या पक्षाला धरून किंवा कोणत्या नेत्याला धरून बसलेले नाही.
ह्या कोणत्याही पक्षाला धरून किंवा काय हे नाही, नीतिमत्ताच्या बाजूने ह्या ठामपणे उभा राहिलेले आहेत.
नीतिमत्ताच्या आणि हा हा मी अण्णांची मी अण्णांची भगिनी म्हणून इथं आलेली आहे.
हां, भगिनी म्हणजे एक बहीण ह्या नात्याने त्यांनी आपल्या भावा भावाची बाजू धरलेलं आहे की अगर माझा भाऊ दोषी आहे तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अगर दोषी नाही तर त्याला न्याय भेटला पाहिजे.
हम्म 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 तुम्ही दोषी नस.
जय हिंद, जय भारत.